डिलेवरीसाठी झालेली आहे बॅग रेडी. तर तुम्हाला मी सांगते चला काय काय बॅगेत मी पॅक केलेलं आहे. तर पहिल्यांदा तरी माझं नाव सांगते, तर मी आहे अंजली. तर माझा हा पहिला मोठा व्हिडिओ आहे, तर प्लीज तुम्ही कंटिन्यू बघा आणि सांगा मला व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला. आणि मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की मी बॅग पॅकिंग केलेली आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे की मी गावाकडे जाणार आहे डिलिव्हरीसाठी, म्हणून आज सांगते चला बॅगेत काय काय पॅक केलेलं आहे. तर ही कुर्ती घेतलेली आहे मी, फिडिंग कुर्ती आहे आणि डेली यूजसाठी पण कपडे घेतलेले आहे, नाईट सूट पण घेतले आहे, टी शर्ट, प्लाझो अशी फिडिंग कुर्ती मी चार ते पाच घेतलेली आहे आणि नाईट सूट नाही का तीन घेतलेली आहे, कारण क डिलेवरीच्या नंतर कपड्यांची खूप गरज लागते म्हणतात, म्हणून मी खूप सारे कपडे घेतलेले आहेत आणि आपले नॉर्मल कपडे पण चार पाच घेतलेले आहेत मी. आता तुम्हाला वाटत असेल की किती सारे कपडे घेऊन जाते, पण लागणार आहे दोन ते तीन महिन्यासाठी गावी जाणार आहे म्हणल्यावर सारखं तिथं शॉपिंग नाही करू शकत ना, म्हणून म्हणलं इथूनच सगळं काही घेऊन जाणार आहे मी, बाळाला घेऊन कुठं फिरत बसू. मी आधीच सगळं काही व्यवस्थित लावून ठेवलं होतं, कारण मला सारखं सारखं उठायला नको म्हणून व्यवस्थित लावून घेतले आणि तुम्हाला एक एक करून सगळं दाखवते मी. आणि मला सांगा काहीतरी राहिलं असेल ना तर मला सांगून ठेवा तुम्ही कमेंटमध्ये जाऊन. आणि आत्ताच सांगते मी बेबीसाठी काहीच शॉपिंग केलेलं नाही, कारण आमच्यामध्ये नाही का बेबी झाल्याशिवाय काही शॉपिंग करत नाही. मी बाळासाठी काहीच घेतलेलं नाही आहे, जेव्हा बाळ होईल ना सगळे काही गोष्टी घेईल. ऑनलाईन मागवलं त्या दिवस मी स्वतःसाठी शॉपिंग करत होते ऑनलाईन, पण आता बाळासाठी करणार. तर चला असो. तर मी टॉवेल पण घेतलेले आहे आणि कॅप आणि सॉक्स ही सगळी गोष्टी घेतलेल्या आहे. प्रत्येकाच्या घरात प्रत्येकाचे वेगवेगळे नियम असतात, तसंच आमच्या इथं काही घेत नाही. माझी मम्मीसुद्धा बोलली की बाळासाठी काही घेऊ नको, पण काही जण नाही का आधीच घेऊन ठेवतात बाळासाठी. असं वाटत होतं की मला पण मी पण काही ना काही घ्यावं, पण घेतलेलं नाही आहे. बाळ आलं ना नक्की मी सगळी शॉपिंग करेन आणि तुमच्यासोबत पण शेअर मेकअपसाठी काय काय घेतले जातं.
आता सांगणार आहे मेकअप.
तुम्हाला वाटत असेल की डिलिव्हरीच्या नंतर मेकअप कोण करतं, मेकअप म्हणजे काही नॉर्मल गोष्टी ती. मी एक हा कंटेनर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये सगळे वस्तू घेऊन जाणार आहे, कारण सारखं सारखं नाही का बॅग खोलायला नको म्हणून. तर चला सांगते काय काय घेतले. फेअर लवली घेतली, पावडर घेतली आणि त्यासोबत बॉडी लोशन पण घेतली. बॉडी लोशनची काही गरज नाही आहे सध्या, पण असावं म्हणून सोबत ठेवलेलं आहे. आता गरमीचे दिवस येणार आहेत आणि झंडू बाम, कारण माझं डोकं इतकं दुखतं ना, झोप नाही झाल्यामुळं खूपच डोकं दुखतं. तसं तर प्रवासामध्ये पण लागतं मला झंडू बाम, म्हणून त्यासाठी ठेवलेले आहे.
टिकल्यांचे डबे घेतलेले आहेत.
आणि एक नेल पेंट घेतलेले आहे, कारण घरामध्ये आता एखाद्या वेळेस फंक्शन होईल ना तेव्हा लागल मला. तसं तर गावाकडे सगळ्याच गोष्टी भेटतात, पण मी इथूनच घेऊन जाणार आहे. आणि दोन क्लिप घेतलेले आहेत त्याचसोबत आणि ब्रश, कोलगेट. तसं तर ब्रश करू देत नाहीत थोड्या दिवसासाठी, पण मी माझ्यासाठी ठेवलेलं आहे, जेव्हा करीन तेव्हा करीन.
आणि ही क्रीम मागच्या
आणि व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे तुम्हाला की माझ्या पोटावर खूपच फोडं येत होते म्हणून ही डॉक्टरांनी क्रीम दिली होती.
तसं तर आता थोडं दिवस झालं येत नाही आहे, पण मी ही वेस्ट नाही करणार क्रीम, आता लावूनच घेणार आहे कंटिन्यू. आणि दोन लिपस्टिक आणि एक लिप बम, कारण माझे प्रेग्नन्सीमध्ये होटं एवढे उरलेत ना, खरंच खूपच उरलेत.
आणि एक
थंडीमध्ये उलत नाही एवढं, पण या प्रेग्नन्सीमध्ये गरमीमुळे खूपच उरले होते, म्हणून एक लिप बम ठेवलेला आहे. आणि हे बटन्स घेतलेले आहेत मी गावाकडे गेल्यावर यूज करायला. आणि एक जोडी सॉक्स घेतलेले आहेत, त्याचसोबत एक कॅप पण घेतलेली आहे. तसं तर थंडी वाजते की नाही वाजते नाही माहिती, पण ठेवायला पाहिजे म्हणून सोबत ठेवले आहे.
अजून
ही गरम पाण्याची पिशवी पण घेतली आहे, कारण एखाद्या वेळेस कंबर वगैरे दुखली ना, मग त्यात गरम पाणी टाकून पाठीला शेक घेण्यासाठी ही गरम पिशवी घेतलेली आहे. डिलिव्हरीनंतर कंबर दुखते की नाही मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे मेडिसिन घेतलेले आहे, त्याचसोबत माझी फाईल घेतलेली आहे. आणि जेव्हा मी दुसऱ्यांच्या हातामध्ये ही फाईल बघायची ना, मला असं वाटायचं मी कधी प्रेग्नेंट राहील, मी कधी ही फाईल माझ्या हातामध्ये घेऊन जाईल. मला नाही का दुसऱ्यांच्या हातामध्ये बघून फायनली मी पण प्रेग्नेंट झाली.
सो खूप खुशी वाटायची ही फाईल.
आता डिलिव्हरीचे दिवस जवळ आलेत माझे, तर माझी बॅग रेडी झाली आहे. एकदा तुम्ही बघून घ्या काय काय मी सगळं पॅक केलेलं आहे, आणि काही राहिलं असेल ना तर मला नक्की कमेंट करून सांगा. मी पहिल्यांदाच बॅग पॅक केलेली आहे, ही माझी पहिलीच प्रेग्नन्सी आहे, तर कमेंट करायला विसरू नका. एकदा बघून घ्या सगळं काही मी व्यवस्थित लावून दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये. बॅग तर रेडी झालेली आहे, आता फक्त गावी निघायचं आहे. आणि हो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा, कमेंट करायला विसरू नका. नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आणि हा, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर मी माझे ढवळे जेवणचे नक्की व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेन, कारण आता दोन ते तीन दिवसामध्ये ढवळे जेवणाचा कार्यक्रम होणार आहे, ते तुम्हाला बघायला आवडेल का नक्की ते पण कमेंट करून सांगा मला. भेटूया पुढच्या व्लॉगला. हे बघून घ्या तुम्ही, सगळं काही मी लावून ठेवलेलं आहे. काही जरी राहिलं असेल ना तर मला कमेंट करून सांगा.